CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कांद्री वस्ती येथे भिमोत्सव सोहळा थाटात पार पडला. नागपूर जबलपूर महामार्गावरील कांद्री वस्ती येथे दिनांक चौदा एप्रिल रोजी प्रज्ञा सूर्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती व महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती भीमोत्सव म्हणून साजरी करण्यात आली. अकरा एप्रिलला महात्मा फुले जयंतीच्या दिवशी वैचारिक प्रबोधनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख विचारक म्हणून निलेश ननावरे सर, जिल्हा परिषद शाळा शिवनी भोंडकी व चमन मेश्राम सर, इंजिनियर, पंचायत समिती रामटेक, तसेच प्राध्यापक अमित हटवार सर, रविकांत रागीट, महाविद्यालय रामटेक यांनी प्रबोधन केले. बारा एप्रिलला विविध सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. तेरा एप्रिलला गीत गायन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख गायक म्हणून नरेशजी शेंडे, ॲडवर ॲटनी आणि सचिन मेश्राम, कपिल भोते यांनी सुद्धा भीम बुद्ध गीते सादर केली. चौदा एप्रिलला हिमानी म्युझिकल ऑर्केस्ट्रा नागपूर या ग्रुपने एकाहून एक मनमोहक भीमगीताची प्रस्तुती दिली. भोजनानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रभाकर लांजवार, कपिल भोते, प्रीतम गोस्वामी, नितेश पाटील, हिमांशू भरणे, अनिकेत चौधरी, शुभम घरडे, कुणाल लांजेवार, जितेंद्र कडबे, रजत लांजेवार, आदर्श मेश्राम, प्रज्वल मेश्राम, सचिन घोडेस्वार, श्रीकांत मेश्राम, रौनक मेश्राम, रोहित नागदेवे, हिमेश मेश्राम, प्रणय रामटेके, कुणाल शेंडे, अमित राऊत, अक्षय घरडे, अमन डोंगरे यांनी मोलाचं सहकार्य केले. CT India News करिता तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम, रामटेक.